नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता रात्रीचे वाजले साडेदहा आणि आता आम्ही निघतोय ते म्हणजे पालीला. आणि कशासाठी? तर आपलं बल्लाळेश्वराचं जे गणपती बाप्पाचं मंदिर आहे तिकडे दर्शनासाठी. तर असं अचानक निघतो असं काही नाहीये की आपली ऑलरेडी ठाणे ते पाली अशी असणारी पदयात्रा म्हणजे आपली पालखी ऑलरेडी तिकडे पोहोचलेली आहे अर्धी जांभूळपाड्यापर्यंत. आणि जांभूळपाड्याच्या इकडून ती आता पुढे उद्या सकाळी ती पालीपर्यंत निघणार आहे. तर तिकडनं आपण आपली तिकडे गाडी लावून आपण सोबत कंटिन्यू करणार आहे आपल्या पाली मंदिरापर्यंत. तर हा व्लॉग एकदम क्रेझी असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मी निघतोय, बॅग भरून घेतो. चला पहिले. चल मग मी निघतो. मी आता बॅग वगैरे घेतले.
पोचल्यावर फोन कर.
हा चालेल, बॅग पूर्ण मित्रांनो पॅक करून घेतले. आणि मित्रांनो हे बघा, आपल्या नवीन आर सी ड्रिफ्ट कार आहेत. एक ही आहे ब्लॅक कलरची आणि ही एक B M W M four. तर याचा आपला रिव्ह्यू व्हिडिओ येणार आहे लवकरच. तर मग मी मग निघतो आम्ही. हा तर बाय. हा मित्रांनो, मला खूप इच्छा असते बाई पालखीला जाण्याची, पण काही कारण असतो मला जाता येत नाही. मागच्या वेळेस पण असंच झालं, पालखीला जाणार होतो आणि माझा ॲक्सिडेंट झाला आदल्याच महिन्यात, त्यामुळे मला त्या पालखीला जाता नाही आलं. पण या पालखीला मला आता ही संधी भेटली असं वाटतंय की स्वतः बाप्पाने मला बोलून घेतलं अशा प्रकारे. तर चला जाऊया. हे काय घेतलंय रे पार्थ?
हे मिक्सर आहे,
का कसं आहे पण तिकडे आपलं बहुतेक
भजन आणि डीजे त्याच्यासाठी.
ते तिकडे बंद पडला म्हणून आपण इकडनं घेऊन चाललोय ना. चला, कशा चप्पल पाहिजे. मित्रांनो, आता आपण पोहोचलोय शोरमोज आउटलेटला. इथे आपण आता पेरी पेरी चीजी फ्राईज घेणार आहे गाडीत खायला. आणि आपले सगळे मित्र, मी पहिले सांगतो आपल्यासोबत कोण कोण आहे. आयुष आहे, हर्षू, नील आणि पार्थ आपल्यासोबत आहे. आणि ऑलरेडी तिकडे पालखीमधले आपले मित्र पण आहेत, समर्थ आहे, सनी आहे. तर आता आपण थोड्या वेळात पोहोचू तिथं. म्हणजे आता बरोबर एक पंधरा ते वीस मिनिटात आम्ही पनवेलला आलोय. पूर्ण रस्ता मोकळा होता, लाईटी बिटी लावल्यात प्रॉपर. पुराणा स्नॅप काढायचा शोरमोजचा म्हणून. चलो चला, गुड नाईट प्रेम. चला रे, आता कुठे आपण?
आता आपण आहे पाली फाटा.
आता इथे आपण पेट्रोल टाकतो इथं, आणि मग पेट्रोल टाकून झालं की आता आपण निघूया पालीला.
बॅगा काढ फक्त आपल्या हर्षू.
तर मित्रांनो, फायनली आपण आता जांभूळपाड्याला पोहोचलेलो आहोत. आणि इकडे मंदिर आहे आणि इकडे बघा सगळे आपले पदयात्री इथे झोपलेत आतमध्ये. तुम्हाला दाखवतो, पहिले आपल्या बॅग आहेत त्या काढून घेऊया आपण गाडीतून. गाडीच्या आवाजाने उठले ना पाहिजे तरी. मित्रांनो, अर्धी पब्लिक बघा या हॉलमध्ये झोपले आणि अर्धे बाहेर झोपलेत. मी हळू आवाजात बोलतो कारण सगळे झोपलेत ना, त्याच्यामुळे. आपण कुठे झोपायचं? इथं इथे गरम वाटतं ना, बाहेर थंडी वाजते जाम.
मित्रांनो, सगळे झोपलेत, आता आम्ही पण झोपतोय. उद्या भेटूया. Good night. दिवस किती आहे?
चौथा.
तर मित्रांनो, आता जांभूळपाड्यावर ना निघणार आहे पालखी. कुठे निघणार आहे?
पालीला बल्लाळेश्वर.
तू किती दिवस झाले चालतोय?
चार दिवस.
चौथा दिवस आहे ना? म्हणजे तू ठाण्यावर ना आता इथपर्यंत चालतच आला ना पालखीतून. एक नंबर रे, मानला तुला बाई. पाय दुखतात का? पाय दुखतात काय? अरे हो की नाही?
हो हो.
<laughs> हो ना, असं बोल दादा. त्या पाय दुखतायत काय?
नाही.
नाही दुखत. आता डायरेक्ट पाली ना?
आता डायरेक्ट पाली.
चला चला, आता तयारी चालू आहे. एक आज सेफ्टीसाठी इथं काका ते आपण जॅकेट घालतोय, हायवेने जाताना गाड्या दिसायला म्हणून. माझा तुझा पहिला झेंडा आहे ना सगळ्यात पुढं. आणि आपण मित्रांनो, आपण बनवलेलं पालीचं मंदिर. समर्थ, पालखी होते, पण पालखी सोबत जी सेफ्टी मेजर्स आपण घेतोय त्याबद्दल काय सांगशील?
सेफ्टी मेजर तर महत्वाचेच आहेत, कारण की कधी कुठलाही अपघात घडू शकतो.
त्यासाठी काय काय घेतलं आपण?
जसे की हे सिग्नल लाईट आहेत, जसे आता मोठे मोठे ट्रक्स वगैरे असतात, तर हे त्याच्यासाठी असतात की त्यांना सांगायला की नाही, इथे पण कुठलेतरी लोक चालत आहेत, तर तुम्ही ह्या बाजूने नको तर त्या बाजूने जावा.
अच्छा, हा हा बरोबर. आणि हे रेडियम वाले जॅकेट आहेत ना,
आणि हे आपल्या हो हे आपल्या माणसांसाठी,
म्हणजे ते लाईट पडली की ते दिसतील की कोणतरी चालतंय.
म्हणजे कोणालाही काही हानी नाही पोचणार याची आपण संपूर्ण खात्री घेतो.
हा
Thane ते पाली पालखी निघाली, गुलाल उधळून आनंद होई. पालखीला नाचती पोर बालही, बाप्पाच्या भेटीची ओढ लागली. बाप्पा पावतो.
मित्रांनो, पालखी आता इकडनं पुढे गेलेली आहे आणि आता मी आणि हर्षू, आता आपण कसं क्रेटा घेऊन आलो ना, आता आपल्याला क्रेटा घेऊन जायचंय कुरावल्याला हर्षूच्या इथे, आणि तिकडे आपली क्रेटा लावून मग आपण आपण पालखीसोबत पुढचा प्रवास चालू करणार आहे. पण आता सध्या पुरतं तर आपल्याला आता क्रेटा घेऊन जायचंय पहिले पुढे. पालखी इथं गेली आहे. हे सकाळचं वातावरण एवढं थंडीचा आणि त्यामध्ये गणपती बाप्पाची ऊर्जे ऊर्जा स्रोत अशी आणि प्रेरणास्थानासारखी अशी गाणी, भाई खरंच खूप भारी वाटतंय. मित्रांनो, पालखीमध्ये हे दोन झेंडे खूप महत्वाचे असतात. हा बघा, आता हा मागून चाललाय, हा शेवटचा झेंडा आहे. पुढे झेंडा असतो, हा झेंडा सगळ्यात शेवट असतो. जोपर्यंत सगळी मुलं जात नाही तोपर्यंत हा झेंडा जात नाही. आता आपण चला जाऊया पुढे.
Thane ते पाली पालखी निघाली, गुलाल उधळून आनंद होई.
आणि इथं नाश्त्यासाठी पोरं थांब, फार चहा वाटतोय.
पालखीला नाचती पोर बालही, बाप्पाच्या भेटीची ओढ लागली.
हे पार तू मगाशी फोटो काढलेला बघून, हे कोणी बनवलं रे जे वरती मंदिर दिसतंय ते?
कोणतरी Aavishkar More असा मुलगा आहे, युट्यूबला सर्च करा.
तो आविष तो Aavishkar More मिळतो ना ना
काय माहिती, युट्यूबला सर्च करून बघा, तुम्हाला समजेल.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आविष्कार दादाला.
बाप्पा पावतो नवसाला, बाप्पा धावतो हा केला.
गौरी शंकर सिद्धी विनायक नाव गाजतई पालखीला. गौरी शंकर सिद्धी विनायक नाव गाजतई पालखीला.
शाबाश विराज. नो, तुम्ही पालखीचा पालखीची आवड बघू शकता विराजकडे बघून.
चालता येत नाही.
विराज, कमॉन विराज.
ए, त्याचं नाव बादशाह आहे, त्याचं नाव बादशाह, त्याचं नाव बादशाह आहे.
बादशाह बादशाह. <laughs> काका द्राक्ष देत आहेत. चला मित्रांनो, हे असलं काही पहिल्यांदाच अनुभव करतोय मी. आणि हे ऑलरेडी एक दोन वर्ष येऊन गेलेत ना मी पालखीला, चार वर्ष ना.
चार वर्ष
आणि मी पहिल्यांदाच हा अनुभव करतो माझ्या आयुष्यातला पालखीतला, फक्त या मुलामुळे. हा म्हणजे यांनी मला फोर्स केला, चल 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 चल, म्हणून मी इथे आलोय. मजा येते. विराज कितवीला आहेस?
पन्नास वीस.
अरे खरंच आहे, मी व्हिडिओ मध्ये टाकेल.
आता पाचवीला जाईल मी.
कितवीला?
पाचवीला जाईल आता.
पाचवीला. एकदा तुझा डायलॉग होऊन जाऊ दे. कमॉन लाडलेवाला
सचिन. नाही येत.
इकडे इकडे बघून, इकडे बघून कॅमेऱ्याकडे.
घे रे.
नाही येत.
तुझं नाव काय सांग मला.
सहा किलोमीटर चाललो मी.
किती?
सहा किलोमीटर.
आज तुझं पूर्ण नाव तर सांग.
सहा किलोमीटर.
सहा किलोमीटर.
विराट सचिन पले.
कडक. पाली किती किलोमीटर आता?
मला नाही माहित.
तर मित्रांनो, पाली आता फक्त सहा किलोमीटर आहे. असेल का रे एवढे? जास्त असेल ना?
नाही, हाय तेवढीच आहे.
तेवढीच आहे ना?
दहा किलोमीटर आहे.
तू मोजलेला?
हे काका बोलले.
आता काका आता काका त्याला बघा कसे घेऊन जातील विराजला.
लागले.
तर उजवा हाताला बांधलेला आहे अशा प्रकारे.
कैदी सारखा नेतात त्याला.
आणि आता चल वाघ चल.
जीवाला कंटाळा तो.
खतरनाक मजा. तर मित्रांनो, आता आपण वावे गावातून आतून जाणार आहे आणि हा नर्यादाचा गाव आहे. हा बघा, हा पुढचा झेंडा आहे. आता आपण वावे गावातून निघतोय. आता मा माझा दादा आपला रस्ता कसा असणार आहे आता पुढे याच्या
आता शेताडीतून
इकड ना? हा हा ओके.
खालून डायरेक्ट केशवनगर.
तर सगळे निघतात इकडनं. चला आता आपली पालखी चालली आणि बघा ही सिद्धूची आजी. चला आजी, सिद्धूला सांगा काहीतरी यायला पालखी बिलकीला. नाही नाही, व्हिडिओ काढतोय मी. आणि हा सिद्धूचा घर गावचा. चला.
चालू करणं आलाय, मी पाठवलाय माझ्याकडे.
हा इकडे असता तर आला असता तो.
उसावा लागान.
मित्रांनो, आता आम्ही लिटरली नदीमधून चालतोय. हे बघा, ही नदी आहे आणि नदीमध्ये आपल्याला क्रॉस करून त्या मंदिराजवळ जायचं तिकडे.
भगवान मुझे बोला डिवाइन पानी पे चल.
<laughs>
तू पेढे मोदक रे नैवेद्याचा ताट तुला हा सजविला, दे रे आशीर्वाद.
आम्ही इथं चहा प्यायला बसलो आणि हे विनोददा विनोददा आणि सगळ्यांना चहा आणि कॉफी पाजलेली अशा प्रकारे. टाळ्या झाल्या पाहिजेत त्यासाठी एकदा.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
<laughs>
बस बस,
आता आपण कुठल्या कुंडात आहे आता?
उन्हेरा.
उन्हेराच्या गरम पाण्याच्या कुंडात आपण आता पाय टाकून बसलेलो आहे. इथे प्रॉपर एकदम गरम गरम पाणी आहे. आता आम्ही उन्हेरे कुंडाच्या इथे बसलो आणि इथे साबुदाण्याची खिचडी खातोय. कसलं मंदिर आहे रे? विठ्ठल रखुमाई.
विठ्ठल रखुमाई.
गौरी शंकर सिद्धी विनायक नाव गाजतई पाल
तर मित्रांनो, आता आपण जस्ट आरती झाली आणि उन्हेरे कुंडाच्या इकडून आपण निघालो. आता थेट आपण पाली बल्लाळेश्वर मंदिरात जाणार आहे. तिकडे आपली पालखी आता पोहोचणार आहे थोड्याच वेळात. आपण शेवटपर्यंत पहिल्या झेंड्यासोबत आहे.
रे देवा मी वाहतो चरणाला, पिवला पितांबर फेटा केशरी नेसून तुला मी सजविला.
गणपती बाप्पा!
गौरी शंकर सिद्धी विनायक नाव गाजतई पालखीला, गौरी शंकर सिद्धी विनायक नाव गाजतई पालखीला.
मित्रांनो, फायनली आपण सरसगडच्या पायथ्याशी पोहोचत आहोत. बघू शकता तुम्ही सरसगड आणि आपले पदयात्री सगळे. चला मित्रांनो, फायनली आता आपण बल्लाळेश्वराच्या मंदिराजवळ पोहोचणार आहे आणि हर्षुनी पालखी घेतलेली आता.
Thane ते Pali Palkhi निघाली, गुलाल उधळून आनंद होई. पालखीला नाचती पोर बालही, बाप्पाच्या भेटीची ओढ लागली. बाप्पा पावतो नवसाला, बाप्पा धावतो हा केला. गौरी शंकर सिद्धी विनायक नाव गाजतई पालखीला, गौरी शंकर सिद्धी विनायक नाव गाजतई पालखीला.
मित्रांनो, फायनली आपण मंदिरात पोहोचलेलो आहोत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हे पालखी घेऊन गणपती देवाची आम्ही येतो तुझ्या भेटीसाठी. सांभाल तुझ्या या गणेश भक्तांना, मागन मागतो तुझ्या चरणाशी. दुर्वा जास्वंदी फुलाची कंठी रे देवा मी वाहतो चरणाला. पिवला पितांबर फेटा केशरी नेसून तुला मी सजविला. गौरी शंकर सिद्धी विनायक नाव गाजतई पालखीला. गौरी शंकर सिद्धी विनायक नाव गाजतई पालखीला.
नमस्कार मित्रांनो, मी पहिल्यांदाच अ, Palkhi Padayatra पालखीमध्ये मी सहभाग घेतला होता. श्री गौरीशंकर सिद्धिविनायक अ, मंदिर कचाळी तलाव इकडनं आपली पालखी निघालेली, ती थेट पाली बल्लाळेश्वर मंदिरापर्यंत ही पालखी होती. पहिल्यांदाच या पालखीमध्ये मी सहभाग घेतला होता आणि मला खूप चांगला आनंद आणि भरपूर गोष्टी शिकायला भेटल्या. ती म्हणजे की एकजूट, जर कोणी मागे असेल तर त्याला सपोर्ट करून त्याला पुढे आणणं आणि संपूर्ण पालखी अ, पूर्ण होईपर्यंत सर्व एकत्र राहणं, पुढचा झेंडा मागचा झेंडा किती महत्त्वाचा आहे हे देखील या पालखीमध्ये मला शिकायला भेटलं. तर तुम्ही देखील तुमच्या इकडची कोणती पालखी असेल तर आवर्जून त्या पालखीमध्ये सहभाग घ्या आणि आपलं हे पारंपरिक पालखीचं जो महत्त्व आहे ते या जगापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पार्थने आता आपल्यासाठी मोदक आणलेले आहेत, मस्तपैकी उकडीचे मोदक, आणि आता आपण ते खाणार आहेत. तर लवकरात लवकर आपले एक लाख सबस्क्रायबर पण होतील अशी बाप्पाकडे आपण प्रार्थना केलेली आहे. तर चला आता मोदक खाऊया, तुम्ही पण खा.